नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. भोकरदन तालुक्यातील पळसखेडा बेचीराक या ठिकाणी मारुती मंदिराकडे जाणारा रस्ता हा
दुरुपयोग ठेकेदाराने केलेला आपल्याला आता हा दिसत आहे. यामध्ये पाऊस आल्याने या पहिल्या पावसातच हा पूल वाहून गेलेला आहे. तरी या संबंधित ठेकेदार असेल, शासकीय कर्मचारी असेल, यांच्यावरती तात्काळ कायदेशीर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि ही कारवाई म्हणजे ज्यांचा फंड आहे त्या फंड अधिकाऱ्यांनी म्हणजे लोकप्रतिनिधींनी त्यांच्यावर ही तात्काळ कारवाई केली पाहिजे. या माध्यमातून आता पळसखेडा बेचीराक जाण्यासाठी रस्ता नाही आणि ह्या ठिकाणचा पूल हे निकृष्ट दर्जाचे काम झाले होते. कारण यांनी ज्या वेळेला तो पाईप टाकत होते खाली, एका लाईनला तीन पाईप आणि दुसऱ्या लाईनला तीन पाईप म्हणजे सहा पाईप, सहा पाईपचा हा पूल असल्याने खाली सिमेंट कॉन्क्रीटसुद्धा केलेले नव्हते. हे खाली मुरमावरती सुद्धा टाकलेले नव्हते. हे काळी माती आहे आणि या काळ्या मातीवरती हा सगळा जो पाईप होते हे पाईप हे टाकण्यात आले आणि ह्या पद्धतीने वरून थातूर मातूर काम करून माती टाकून मुरुम टाकून हे थातूर मातूर कामाच्या माध्यमातून यांनी बिल काढून घेतले आणि ठेकेदाराचे पोट भरले. तसेच हे शासकीय कर्मचारी जे कोणी असेल सार्वजनिक बांधकामचे त्या माध्यमातून यांनी हे काम केलेले आहे. तरीही खासदार फंड असेल किंवा आमदार फंड असेल, ह्या दोघांपैकी ज्याचाही फंड असेल त्या प्र लोकप्रतिनिधींनी या ठेकेदारावरती तात्काळ कारवाई झाली पाहिजे आणि त्या मारुती मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता हा तात्काळ तयार करून दिला आला पाहिजे अशीच
लोकांकडून ही चर्चा आहे. तरीही आपल्या माध्यमातून याच एवढेच सांगणे आहे की या तात्काळ या रस्त्याची पाहणी करून संबंधित लोकांना आणि शेतकऱ्यांना जाण्यासाठी त्या ठिकाणी रस्ता नाही, शेतकऱ्यांची खूप अडचण होत आहे. तरीही शासनाने तात्काळ त्याची दखल घेऊन या कामावरती लक्ष करावे आणि संबंधित ठेकेदारावरती तात्काळ ह्या लोकप्रतिनिधींनी कारवाई करून तो रस्ता शेतकऱ्यांना जाण्यासाठी तात्काळ हा दुरुस्त करून द्यावा. ठेकेदाराकडून टक्केवारी घेतो कामाची, त्याच पद्धतीने ठेकेदारावर शासकीय कर्मचाऱ्यांनी तात्काळ कारवाई केली पाहिजे, कारण ते टक्केवारी घेऊन हे काम निकृष्ट दर्जाचे झालेले हे आपल्यासमोर दिसून येत आहे. थातूर मातूर त्या नळ्यावरती म्हणजे या पाईपेवरती नुसती माती आणि मुरुम टाकून हा माती आणि मुरुम हा ह्या पाण्याने पावसाने वाहून गेलेला आहे आणि हे आपल्यासमोर आपण उघड्या डोळ्याने पाहत आहे. आणि या ठिकाणी भाविकांचे जे दर्शनासाठी जाणारे जे लोक आहेत, भाविक आहेत, यांचीसुद्धा खूप अडचण झाली आहे आणि शेतकऱ्यांचीसुद्धा अडचण झालेली आहे. आता शासकीय कर्मचारी या ठेकेदारावरती कार्यवाही करणार का? हे बघा, ह्या ठिकाणी कसे पाईप आहे, उघड्याचं आहे आणि मग काळ्या मातीवरती आहेत, खाली कॉन्क्रीट केलेले नाही. याच्यावरती कोण कारवाई करणार? लोकप्रतिनिधी कारवाई करणार का? पाहूया आपण सविस्तर बातमी पुढच्या भागात. पळसखेडा बेचीराक या ठिकाणचा पूल दुरुस्त होणार का, का त्या ठेकेदारावरती कारवाई होणार? जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलने घेतलेली ही पोलखोल आहे आणि ही लवकरच पोलखोल ही आपल्यासमोर पुढच्या भागामध्ये दिसणार आहे.
तो फोटो काढ रहा क्या? तेरा काढ रहा, सेल्फी काढ रहा, सेल्फी काढ रहा क्या?
तो दोनों सड़के हो गए, लेकिन जो दोनों सड़के हो गए।
और तोड़ के जोड़ होना ना कहीं।
जा रे बाबा, जा रे, दिमाग मत खाऊ रे तू बिलावजी.
अरे चालू काम रोक दे रहा बोले तो तकलीफ की काम है ना.
ढीला छोड़ो, ढीला ढीला छोड़ो, थोड़ा ढीला छोड़ो, ढीला.
बस ले नीचे.
काय आलं?
टेका लग रहा है क्या? टेका नीचे. ए, टेका लग रहा है नीचे, इसको लगा दे अंदर.
उधर का मुंह उधर होना थोड़ा ऐसा हो.
बस चालू कर बाळा.
तकलीफ दूर आली अरे. इथपर्यंत नाही टाकून दे, इथपर्यंत टाकून दे तो बाई हे पुढं उकरायला द्या ना. हे रिकाम थोडं दगडे खसून जाईल पुरी.
नाही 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 खर्च बाळा.
अरे खसून जाईल ते, याला माहिती आहे.
त्या हिशोबानं पाय बाबा, ते कसं आहे या नाही डोकं नको लोकांना चांगलं काम चांगले काम करून देऊ.
समा समा सांग, रडणार आहे मी. सत्तर बाई का तक पाईप आहे ते?
हाँ, ये दुकान दबाती नहीं ना.
पाईप का तक ते ये ये यहाँ से यहाँ से
हाँ,
अजून अजून टाकतील ना, अजून आणू ना,
हैं यहाँ तक ते नाही
डालेंगे ना.
अजून आणते का नाही?
नाही आणत ते पाईप नाही आणत ते आता.
एवढे दोनच टाकले का?
बस संपलं कार्यक्रम आता.
त्याला फोन लावून सरपंचाला.
कशाला फोन लावतो नाही का घेणे एक दोन नाही रे बाबा.
हा, असं कसं मग काम चालू आहे ना रेडीमेड रेडीमेड पाहिजे ना का आप्पा?
आपण आपण आपल्याला काय सांगितलं? डोकं लावायचं म्हणा. काय सांगितलं मग आपल्याला?
बरोबर, तुला तुला मी पंधरा वेळेस सांगितले,
हां, आपण काय काय सांगितलं तुम्हाला?
तुला चांगलं सांगितले तू तू
काय सांगितले मी बाप? तो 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 पळू राहिलो नाही आपण. डोकं लावा सांगितलं नाही मला कोणाला?
हाँ हाँ, दो ना है क्या?
क्यों सत्तर भाई
वो एक लगाएगी पाँच चार
चार पाइप लग रहे उसको, चार.
त्या
यहाँ तक क्या?
हम्म नहीं आता, चार पाइप लगे उसको.
आपण तुम्हाला एक सांगतो की रोड आता रोडवर नाही होत हो, पैसे बी त्याला ते उघडले अजून दोन पाईप लागतात, दोन दो, दोन ते अरे एक एक
हॅलो. हम्म. हम्म. चार पाईप लागते, चार. या चारमध्ये चार लाख रुपये त्याला दोन महिने होते.
ये बच्चों को संभालो.
हाँ.
चार पाईप लागतील चार. तरी पुढं पुढे पाणी निघालं. आपले पाईप कुठं पण टाकेल होते, खरं सांगा मंडळींना, कुठं पण टाकेल होते.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.